हे हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर चला आज बनवूया आपण परत एक रेसिपी, जे आपण सहज मुलांच्या टिफिनला पटकन बनवून देत असतो आणि मुलीही खूप आवडीने खात असतात. पूर्ण डबा फिनिश होऊन घरी येत असतो. तर मग चला आज मी माझ्या मुलीला देत होती बटाट्याची भाजी कोरडी. मग म्हटलं चला मैत्रिणींसोबत पण शेअर करूया, कारण मी तुम्हाला सांगितले की मी तुम्हाला अगदी सरळ आणि सोप्या रेसिपी सांगेल की ज्या पाच ते दहा मिनिटात होतील आणि मुलंही आवडीने खात असतात. तर मग चला बघूया आपण. बघा मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, तेल तापलेलं होतं, मी मोहरी जिरं घातलं त्यामध्ये आणि बटाट्यांचे ना मी एकदम बारीक बारीक पातळ काप करून का घेतलेले होते, जास्त लांब नाही घेतलेले, मी छोटे छोटे केले. तुम्ही लांब पण घेऊ शकतात, खूप छान लागतात. आणि बघा मी जिरं मोहरी तळतळल्यानंतर थोडासा हिंग टाकला, कारण बटाटा वातड असतो ना, त्यामुळे म्हटलं मुलीला त्रास नको व्हायला पोटाला, म्हणून मी थोडासा हिंग घालत असते. तुम्ही स्किप केला तरी चालेल, काही हरकत नाही. बघा मी हिंग घातली आणि हळद घातली. ह्या स्टेजला मी गॅस बंद करून देत असते मिरची घालायच्या वेळेस. मिरची पावडर पण टाकली आणि लगेच मी जे पातळ पातळ बटाट्याचे काप केलेले होते ते त्यामध्ये घातले. आणि आता काही नाही, फक्त मिक्स करायचं छान, गॅस ऑन करायचा आणि मीठ घालून त्याच्यामध्ये मस्त वाफेवर होऊ द्यायचं. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, पाणीचा हपका वगैरे मारतो ना आपण ते सुद्धा मारायचं नाही, फक्त तेलामध्ये करायची ही भाजी, खूप छान होत असते. आणि त्या ज्या बटाट्याच्या काप असतात ना पातळ पातळ, त्या थोड्या कुरकुरीत होऊ द्यायच्या. जर आपण पाणी नाही घातलं ना तर ते छान कुरकुरीत होतात. आणि जर तुम्ही पाण्याचा हपका वगैरे मारला तर मग ती भाजी ना गोड गोड लागते, कारण बटाटो ऑलरेडीच गोड असतो, त्यामुळे पाणी वगैरे नाही घालायचं, फक्त तेलावर करायची ही भाजी, खूप छान लागत असते. आणि गरम मसाला पण टाकायचा आठवणीने. मला थोडी फिक्की वाटत होती म्हणून मी अजून त्याच्यामध्ये लाल तिखट ॲड केलं आणि मसाला ॲड केला. तुम्ही तुमच्या मुलांच्या चॉईसनुसार करू शकता, टेस्टनुसार, फिक्की किंवा तिखट. आणि ही भाजी ना आपण वरण भातासोबत पण खूप आवडीने खात असतो, छान लागत असते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा माझ्या सांगण्यावरून आणि मला कमेंट्स करून सांगा कशी झाली. आता मी त्याला मस्त दहा मिनटं वाफ देते आणि आता तुम्ही बघू शकता दहा मिनटानंतर वाफेवर किती छान झालेली आहे बघा, किती सुरेख वाटते ना. कोथिंबीर ॲड करायला विसरू नका, माझ्याकडे कोथिंबीर सध्या संपलेली आहे, तर मग मी स्किप केलेली आहे. तुम्ही नक्की आवर्जून घाला. आणि कढीपत्ता नाही घातला तरी चालेल, मी तर कढीपत्ता कधीच घालत नाही या भाजीमध्ये, कारण ही बटाट्याची टेस्टच खूप छान लागते या भाजीची. तुम्ही नक्की मैत्रिणींनो आवर्जून सांगते तुम्हाला, मुलांसाठी डब्याला देऊन बघा आणि तुम्हीही एकदा ट्राय करा, वरण भातासोबत खूप छान लागते. आणि पाणी वगैरे आठवणीने पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. आणि बघा तुम्ही इथं माझ्या मुलीचा डबा पण माझ्या पॅक झालेला आहे करून, आणि तिने पूर्ण डबा संपवून आणलेला होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बाय मैत्रिणींनो.